जय शिवराय बांधवांनो, संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील आपल्या समाजासाठी प्रामाणिकपणे लढा लढत आहे आणि आपणही सर्वांनी प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. काल साताऱ्यामध्ये त्यांची स्टेजवर अचानक तब्येत खराब झाली आणि अशी तब्येत खराब असताना सुद्धा मराठा समाजाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे हा हेतू मनामध्ये घेऊन ते सारखी लढाई आपल्या जीवाची पर्वा न करता लढत आहे. त्यामुळं तमाम मराठा बांधवांनी खंबीरपणे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. कारण आता काही दिवसानंतर निवडणुका लागणार आहे. या निवडणुकांमध्ये मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न राजकीय मंडळीने होऊ शकतो. त्यामुळे या कुठल्याही कारणाने मराठा एकवटलेला मराठा समाज यामध्ये फूट पडता कामा नये. त्यामुळे आपला जो काही निर्णय असेल तो एक संघ झाला पाहिजे. श्री मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं आपल्याला निर्णय करावा लागेल. त्यामुळे राजकारणामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी विभागून जाऊ नये याची काळजी आपल्या सर्वांना या ठिकाणी घ्यायची आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.